बीडमध्ये मंत्री पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भगवान गडावर हा दसरा मेळावा पार पडणार आहे. सध्या या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. यावर्षी शेतकऱ्यांवरच संकट लक्षात घेता परंपरेप्रमाणे दसरा मेळावा पार पडणार आहे. भगवान गडावर येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी जेवणाची देखील सोय करण्यात आलेली आहे. भगवान गडावर पंकजा मुंडे यांचा दरवर्षीप्रमाणे हा दसरा मेळावा होतोय, त्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे आणि या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र कुमार मुधोळकर यांनी.
भगवान भक्तीगडावर होणाऱ्या दसरा मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आता पंकजा मुंडे या गडावरती येऊन नेमकं काय भाषण करतील, काय बोलतील याकडे लक्ष लागलेलं आहे. उद्याचा एक दिवसच आता अंतर कमी आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे 2 तारखेला दसरा मेळावा जो आहे तो याच ठिकाणी होणार आहे. मी सध्या भगवान भक्तीगडाच्या परिसरामध्ये आहे आणि इथले आयोजक जे आहेत माझ्यासोबत आहेत, बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. कशा पद्धतीनं तुम्ही आता आयोजन केलेलं आहे, यंदाचा मेळाव्याचा कितवा वर्ष आहे?
आपण पाहता ही मुंडे साहेबांनी चालू केलेली परंपरा आहे. हे यंदाचं 10वं वर्ष आहे. माननीय पंकजाताई साहेबांनी मुंडे साहेबांची ही परंपरा भक्ताच्या मागणीनुसार आणि इच्छेनुसार या ठिकाणी कंटिन्यू या ठिकाणी चालू ठेवलेली आहे.
कालपासून इथं पाणी बंद झालेलं आहे, पाऊस बंद झालेला आहे आणि ग्रामस्थ आणि या ठिकाणचे जी सर्व कार्यकर्ते आहेत, बाबांचे जे भक्तगण आहेत, यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी काम चालू आहे.
मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जे आरक्षणामुळे जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला आहे आणि जातीय सलोखा परत एकत्रित राहण्यासाठीची नक्कीच या मेळाव्याच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षा आहे.
कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर वायभशेसह मी महेंद्र कुमार मुधोळकर, zee 24 तास, भगवान भक्तीगड, बीड.